7-8 लसणाच्या पाकळ्या, 5-7 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, तसेच थोडी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये घेऊन सर्व पेस्ट करून घेणार आहोत. आता आपण ही मिक्सरमध्ये सर्व घालून ह्याची पेस्ट बनवलेली आहे. 3 बटाटे शिजवून घेतलेले आहेत व तेही मॅश करून घेतलेले आहेत. आता एक कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे तेल घालून अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग घालून हिरवी मिरची घालून छान भाजून घेतलेली आहे व त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून पुन्हा बटाटे मॅश केलेले व चवीनुसार मीठ घालून छानपैकी भाजी करून घेतलेली आहे व थंड करण्यासाठी आपण हे बाजूला ठेवून दिलेले आहे. आता आपण एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ व 2 चमचे आपण तांदळाचे पीठ घालून अर्धा चमचा हळद, पाव चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा ओवा व पाव चमचा आपण त्यामध्ये सोडा व चवीनुसार मीठ घालून त्याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता आपण ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत, त्याही आपण मध्ये त्रिकोणी अशा छान कट करून घेतलेल्या आहेत व त्यावरती आपण हे भाजी आहे ती सगळीकडे स्प्रेड करून घेतलेली आहे व त्यावर दुसरा ब्रेड ठेवून आपण प्रेस केलेला आहे व पिठामध्ये बुडवून आपण गरम तेलामध्ये हे छानपैकी तळून घेतलेलं आहे. हे आता आपलं पॅटीस तयार झालेलं आहे. सॉसबरोबर खूप छान लागतं, तुम्हीही नक्की ट्राय करा.